पत्रकार परिषद एका महत्त्वाच्या विषयासंदर्भातली आहे. काल मुंबईमध्ये मनसे प्रमुख श्री राज ठाकरे यांनी एक सभा घेतली, मेळावा घेतला आणि आमच्या पर्यटन विभागाच्या बाबतीत जे नवीन योजना आम्ही सुरू केलेली आहे त्या नमो पर्यटन सुविधा केंद्राच्या योजनेवरती त्यांच्या भाषणातनं त्यांनी नाहक टीका करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. पण तत्पूर्वी पत्रकार परिषद सुरू करण्यापूर्वी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांचंही जिल्हावासियांच्या वतीनं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की काल कर्जमाफीच्या मुद्द्यावरती या तिघांनीही मिळून एक निर्णय घेतला आणि एक उच्चस्तरीय समिती गठीत करून त्या समितीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्राप्त करण्याचा निर्णय घेतला आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीच्या बाबतीतला निर्णय घेण्याचं सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. याबद्दल Satara जिल्हावासियांच्या वतीनं आणि सर्वच तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या तिन्ही नेत्यांचं जाहीरपणानं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका महायुती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली आणि त्या निवडणुका लढत असताना अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा होता. मॅनिफेस्टोमध्ये, आमच्या संकल्पनाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ठळकपणाने उल्लेख केला होता. त्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल हे काल या तिन्ही मान्य नेत्यांनी महायुतीच्या जाहीर केलं, त्याबद्दल या तिघांचे पहिलं मी अभिनंदन करतो. कालचा जो विषय आहे नमो पर्यटन सुविधा केंद्र काय आहे हे सुरुवातीला जर तो जी आर माननीय राज ठाकरेंनी बारकाईनं वाचला असता तर त्यांच्या लक्षात आला असता. नमो पर्यटन सुविधा केंद्र हे राज्यातली जी पर्यटन स्थळं, प्रेक्षणीय पर्यटन स्थळं आहेत जिथं पर्यटक येतात पण त्यांना सुविधांचा अभाव असतो. आपण सुद्धा अनेक वेळा पाहिलेल्या, अनेक वेळा माध्यमांनी सुद्धा बातम्या दाखवलेल्या आहेत की अनेक पर्यटन स्थळावर सुविधांचा अभाव हा पर्यटकांना सामोरा जावा लागतो आणि म्हणून नमो पर्यटन सुविधा केंद्रामध्ये आपण साधारणतः वीस गुंठे जागेमध्ये हे पर्यटन सुविधा नमो पर्यटन सुविधा केंद्र स्थापन करतोय, ज्याच्यामध्ये महिलांचं स्वतंत्र विश्रांतीचं कक्ष आणि त्यांना स्वच्छतागृह, पुरुषांचं स्वतंत्र विश्रांतीचं गृह आणि विश्रांतीचा कक्ष आणि त्यांना स्वतंत्र स्वतंत्र स्वच्छता कक्ष. त्याचबरोबर शिशु जे असतात, ज्यांना बेबी फिडिंगसाठी लहान मुलं घेऊन महिला येतात पण त्यांना बेबी फिडिंग करायसाठी जागा नसते, तर त्यांच्या बेबी फिडिंगसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष. त्याचबरोबर जे हँडिकॅप, जे दिव्यांग लोक पर्यटन स्थळावरती येतात त्यांना स्वतंत्र शौचालय नसतं, स्वच्छतागृह नसतं, त्यांना सुद्धा एक रेस्टरूम ज्याला आपण रॅम्प केलेला असेल, त्या रॅम्पवरनं थेट त्यांचे व्हीलचेअर असेल किंवा कुठल्याही बाबींवरनं ते तिथं जाऊ शकतात, रेस्ट करू शकतात आणि त्यांना स्वतंत्र दिव्यांगांच्यासाठी सुद्धा स्वच्छता कक्ष असे एक चांगला टुरिझमचा प्लॅन, टुरिझम सुविधा केंद्र आपण त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर तिथल्या पर्यटन स्थळाबरोबरच राज्यातल्या इतर पर्यटन स्थळांची तिथं माहिती ही सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष, स्वतंत्र आमचा अधिकारी तिथं असेल की जो त्या परिसरामधल्या किंवा राज्यातल्या त्या विभागातल्या इतर चांगल्या पर्यटन स्थळांची माहिती पर्यटकांना देईल. म्हणजे हे पर्यटकांच्या दृष्टीनं उचललेलं अत्यंत महत्वाचं पाऊल हा आम्ही नवीन योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसा दिवशी आम्ही त्याचा जी आर काढला, त्याला वित्तीय तरतूद केली, त्याचा प्लॅन, त्याचं डिझाईन, दोन तीन चार पर्याय माझ्या पुढे आलेले आहेत. मी ते शॉर्टलिस्ट केल्यानंतर येणाऱ्या सोमवारी मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या समोर मी ते सादर करेन आणि त्यातला जो प्लॅन हे तिघ जण अंतिम करतील त्याचं तातडीनं टेंडर काढून आम्ही पहिली पाच नमो पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय. राज ठाकरे साहेबांचा आक्षेप काय होता की गड किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाय इतर कुठलंही नाव असू नये. आम्ही जरूर त्या सगळ्या मताशी सहमत आहोत, पण राज ठाकरे साहेबांनी जर जी आर पाहिला असता तर ही गड किल्ल्यांच्या पायथ्याशी आपण ही सगळे नमो पर्यटन केंद्र सुरू करतोय. प्रतापगडच्या पायथ्याशी जर आपण पाहिलं असेल तर जिथं पार्किंगची जागा आहे, जिथं बस स्टँड वगैरे सारखं आहे, जिथं बस किंवा चार चाकी गाड्या वगैरे पार्क करतात, त्याच्या बाजूला एक जागा पर्यटन विभागाला मिळालेली आहे, तिथं आम्ही हे स्थापन करतोय. रायगड चढून जाताना पाचाडला आमची पर्यटन विभागाची जागा आहे, त्या पाचाडच्या ठिकाणी आम्ही त्या पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय. त्यामुळं किल्ल्यांवर असं कुठंही आम्ही वेगळं पर्यटन स्थळ किल्ल्यांवर करत नाही, पण किल्ला परिसरात त्यांच्या पायथ्याशी आम्ही हे करतोय. केवळ राज ठाकरे हे आता कुठलं ना कुठलं निमित्त साधून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर, एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. मला राज ठाकरे साहेबांना आठवण एक वर्षापूर्वीचीच करून द्यायची आहे. ठाण्यातल्या एका लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेला मी त्यावेळी पालकमंत्री होतो, त्या सभेला मी होतो, राज ठाकरे साहेब त्या सभेला आले होते. तोंड भरून कौतुक एकच वर्षापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं राज ठाकरेंनी केलं होतं. एक वर्षापूर्वी तुम्ही भरभरून कौतुक करता, देशाला मोदी साहेबांची गरज आहे, मोदी साहेबांसारखं नेतृत्व आजपर्यंत मिळालं नाही असं तुम्ही बोलता, आणि मग त्याच माननीय मोदी साहेबांच्या नावानं जर पर्यटन स्थळांच्या गडकिल्ल्यांच्या परिसरामध्ये कुठेही त्या किल्ल्यांच्या पावित्र्याला धोका न पोचता येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधासाठी जर माननीय पंतप्रधानांच्या नावानं असं सुविधा केंद्र होत असेल तर केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी हे अशा पद्धतीची टीका करतायत. मला दुसरा प्रश्न या निमित्तानं राज ठाकरे साहेबांना विचारायचा आहे की ज्या काँग्रेसच्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख लुटारू म्हणून केला होता, ज्या राहुल गांधींनी एका जाहीर सभेच्या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्वीकारायला सुद्धा नकार दिला होता, ज्या काँग्रेसचं सरकार कर्नाटकमध्ये आहे त्या कर्नाटकमधल्या काँग्रेस सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोजर लावून हटवण्याचं दुर्दैवी कृत्य केलं होतं. एवढंच नाही तर ज्या काँग्रेस बरोबर आणि ज्या उबाटाबरोबर सध्या गळ्यात गळे राज ठाकरे घालतायत त्याच उबाटाच्या संजय राऊतांनी सातारच्या गादीचे वारसदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात ह्याचे पुरावे द्या अशा पद्धतीचं सुद्धा दुर्दैवी वक्तव्य हे संजय राऊतांनी केलं होतं. त्यांच्याच गळ्यात गळे आज राज ठाकरे घालतायत. मग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट काँग्रेसनं आणि उबाटाने केलेला अपमान याच्याबद्दल का राज ठाकरे एक शब्द सुद्धा काढत नाहीत, याचं सुद्धा उत्तर हे राज ठाकरेंनी या ठिकाणी दिलं पाहिजे. राहता राहिला प्रश्न की माननीय मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून अशा पद्धतीच्या योजना आणतायत, हे जसं राज ठाकरे बोलतायत त्यांनी हे समजून घ्यावं की दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक ही महायुतीचे नेते म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो आणि सहसा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढतो त्यांच्याच नेतृत्वाखालचं सरकार हे स्थापन केलं जातं. परंतु आताच्या पार्श्वभूमीवर मला आवर्जून सांगायचं, मी त्याचा एक साक्षीदार आहे की जेव्हा हे सगळं दोनशे तीस दोनशे चाळीस जागांचं बहुमत आलं आणि सरकार स्थापन करायची दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर वेळ आली तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पहिल्यांदा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर स्टेटमेंट केलं की मुख्यमंत्री पदाबाबतीत आणि सरकार स्थापन करायबाबतीत एनडीएचे प्रमुख नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आदरणीय अमितभाई अमितभाई शहा साहेब हे दोघं जो निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल असा मनाचा मोठेपणा दाखवणारा नेता हा एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी राज ठाकरे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर अशा पद्धतीचे जे आरोप करतायत ते धादांत चुकीचे आहेत, अपुऱ्या माहितीचे आधारे आहेत. छत्रपती शिवरायांच्या बद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जेव्हा जेव्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येतात किंवा देशात कुठेही असतात तेव्हा छत्रपतींच्या बद्दल ते नेहमीच नतमस्तक त्यांच्या चरणी झालेले आहेत. छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे असे शिवभक्त असणाऱ्या, छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या माननीय मोदी साहेबांच्या नावानं नमो पर्यटन सुविधा केंद्र हे गडाचं पावित्र्य कुठेही धोक्यात न आणता गडाच्या पायथ्याच्या परिसरात असणाऱ्या पर्यटन विभागाच्या जागेत आम्ही करतोय. त्यामुळं या चांगल्या कामात विनाकारण खोडा घालण्याचं काम राज ठाकरेंनी करू नये.